महायुती सरकारने राज्यात लाडका गुंड योजना सुरू करावी. घायवळ प्रकरणावरून वडेट्टीवारांचा टोला. कोथरूड गोळीबार प्रकरणी मोक्का कारवाईनंतर पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पसार झालेला कुख्यात गुंड निलेश घायवळ हा परदेशात पसार झालेला आहे. त्याचा भाऊ सचिन घायवळ याला बंदुकीचा परवाना मिळाल्यामुळे नवा वाद निर्माण झालेला आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सचिन घायवळला शस्त्र परवाना दिल्याची माहिती समोर येते आहे. त्यावरून आता विरोधकांकडून योगेश कदम आणि महायुती सरकारवर टीका करायला सुरुवात झालेली आहे. माध्यमांशी बोलताना काँग्रेस नेते VIJAY WADETTIWAR यांनी म्हटलेलं आहे की पुणे येथील गुंड घायवळ याच्या भावाला गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या सहीनं शस्त्र परवाना देण्यात आलेला आहे. गुंड घायवळ पासपोर्ट मिळवतो, देश सोडून जातो, त्याच्या डोक्यावर कोणाचा आशीर्वाद आहे? राज्यात गुंडांना पासपोर्ट, शस्त्र परवाना मिळावा यासाठी विशेष काळजी घेतली जाते आहे. गुंडांना पोचण्यासाठी महायुती सरकारने आता लाडका गुंड योजना आणावी, या अंतर्गत शस्त्र परवाने द्यायला विशेष काउंटरची व्यवस्था करावी, अशी टीका VIJAY WADETTIWAR यांनी केलेली आहे.
नाही, सरकारनं आता जागोजागी काउंटर लावले पाहिजेत आणि गुन्हेगारांना या ठिकाणी शस्त्र परवाना मिळण्यासाठी गृहराज्यमंत्र्यांची नियुक्ती केलेली आहे. खुशाल यावं आणि त्यासाठी माझ्याकडून प्रमाणपत्र घेऊन जावं अशी जाहिरात आणि काउंटर हे जागोजागी महाराष्ट्रात लावले पाहिजेत. म्हणजेच गुन्हेगारांना शस्त्र परवाना देताना कुठेही अडचण येणार नाही आणि त्यांची गुन्हेगारी बिनधास्तपणे त्यांचा व्याप वाढवता येईल आणि जनतेला धाक दपटशा देऊन निवडणुकीमध्ये त्याचा उपयोगही करता येईल. अशा प्रकारची नवी पद्धत महाराष्ट्रात सुरू करावी, म्हणजेच गुंडांना पूर्णतः संरक्षण मिळेल, आत्मसंरक्षणासाठी शस्त्र मिळेल. यासाठी या योगेश कदम नावाच्या गृहमंत्र्यांची परमनंट नियुक्ती करावी आणि गुन्हेगारांना तुझंच एवढंच काम आहे हे सांगावं की बाबा तू एवढंच काम कर, अशी परिस्थिती महाराष्ट्रात आलेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.